प्रेक्षकांनो नमस्कार, मी सुरेश वाणी. आपण पाहतात VIGHNAHAR TIMES. विघ्नहर टाइम्समध्ये आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. सध्या पावसाळा पुढ्यात आहे, पाऊस येतोय उघडतोय. रब्बी हंगाम मागचा गेला, सध्या खरीप हंगाम आहे. खरीप हंगाम सुद्धा काही लोकांनी पेरणी केली, परंतु काही लोकांच्या पेरण्या बाकी आहेत. आज शेतकरी काही प्रमाणामध्ये अडचणीमध्ये आहे. राजुरी परिसर हा पिंपळगाव जोगा धरणावर अवलंबून आहे. धरणामध्ये सुद्धा सध्या पाण्याचा साठा अत्यल्प आहे. जुन्नर तालुक्यातील जनतेला पाणी पुरवण्यामध्ये गेल्या 5 वर्षामध्ये आमदार अतुल बेनके जरी यशस्वी झाले असले तरी सध्या जर पाऊस पडला नाही तर भविष्य काळामध्ये शेतकरी अडचणीत येऊ शकतो. आपल्यासोबत आवटी नावाचे शेतकरी आहेत. त्यांची आख्यायिका काय आहे हळूहळू इतिहास तुमच्या पुढे मी उलगडणारच आहे. तुर्ता तुर्त उत्तम शेतकरी, अतिशय चांगल्या पद्धतीनं काम करणारे, बाकी कोणाच्याही फारसे संपर्कात नसणारे, परंतु बेनके कुटुंबावर जीवापाड प्रेम करणारे हे आवटी दादा आहेत. शेतीमध्ये कोणकोणती पिकं आहेत, कशा प्रकारचं नियोजन करतात आणि बेनके कुटुंबावर प्रेम असण्याचं कारण काय हे आपण समजून घेण्याचा प्रयत्न आहे. दादा नमस्कार. काय सध्या शेतामध्ये काय काय?
शेतामध्ये आता द्राक्ष आहेत, केळी आहेत.
किती द्राक्ष आहेत?
द्राक्ष एक 12-13 एकर द्राक्ष आहेत, एक 2-2.5 एकर केळी आहेत असं.
द्राक्ष कुठल्या जातीचे आहेत?
द्राक्ष जम्बो व्हरायटी आहे काळीमध्ये आणि एक प्लॉट आमच्याकडे सोनाकाचा होता, तो आम्ही यावर्षी रिनोव्हेशनला घेतला आहे. तिथे एक नवीन व्हरायटी यावर्षी आम्ही ग्राफ्ट करतोय.
तुमचं शिक्षण किती झालं?
मी 12वी शिक्षण झालं.
पहिल्यापासून शेतीच?
हो, 1989 सालापासून शेतीमध्ये, द्राक्ष शेतीमध्ये काम करतो.
किती भाऊ?
आम्ही तिघे भाऊ. आमच्यामध्ये सर्वात मोठे जिजेभाऊ विष्णू आवटी सर, त्याच्यानंतर आमचे 2 नंबर भाऊ ज्ञानेश्वर विष्णू आवटी आणि मी सर्वात लहान राजीव विष्णू आवटी.
जिजेभाऊ आवटी सर तुमचे बंधू?
हो, मोठे बंधू.
तर त्यांचं आणि बेनके साहेबांचा तर प्रचंड मोठा घरोबा होता.
हो होता आणि आजही आहे. आमच्या कुटुंबाचा आणि बेनके कुटुंबाचा घरोबा हा कायम आहे, आजही आहे.
तुमची मुलं काय करतात?
मला 3 अपत्य, 2 मुली आणि एक मुलगा. एक मुलगी मोठी आहे, ती ITमध्ये इंजिनियर आहे. MBA करून तिचं लग्न झालं 2 वर्षापूर्वी. ती आता अमेरिकेला असते. छोटी मुलगी जी आहे ती आता आर्किटेक्चरचं मास्टर्स करते पुण्याला, ती नानावटी कॉलेजमध्ये.
शेती व्यतिरिक्त कुठले कुठले आवड, कुठले कुठले छंद?
शेती व्यतिरिक्त असं नाही, सुरुवातीला म्हणजे लहानपणापासून शेतीमध्येच, तर शेतीमध्येच काय असेल इतर बाबी त्या आत्मसात करायच्या पाहिजे.
वाचन, खेळ, देवपूजा करणे अशा वेगवेगळ्या आवडी काय आहेत?
वाचनाची आवड आहे.
कधी कुठे फिरायला जाणं?
फिरायला विशेष करून आम्ही वर्षातून एक ट्रिप कुठेतरी बाहेर करतो. अगदी 2006 साली आम्ही इस्रायल दौरा केला. त्याच्यानंतरहून आम्ही वर्षातून एक ट्रिप भारतामध्ये एक एक राज्य असं करून आमचं ते एक फिरून झालेलं आहे.
एकटे का सोबत गृहमंत्री?
गृहमंत्र्यांना नाही नेलं आम्ही.
तुम्ही त्यांच्यावर अन्याय करता.
मित्र परिवारासोबत फिरलो.
घरच्यांना का घेऊन जात नाही? ते ज्यांच्यामुळे आपण आहोत त्यांना फिरायला घेऊन जावं असं वाटत नाही?
वाटतं ना त्यांना. एक दोन वेळा घेऊन गेलो होतो त्यांना. विशेष करून गृहमंत्री म्हणजे फॅमिलीसोबत आम्ही महाराष्ट्रामध्ये काही जी प्रेक्षणीय स्थळं आहेत तिथं आम्ही फिरतो. मिसेस बरोबर उत्तर भारतामध्ये एक दोन वेळा गेलो होतो. बाकी तसं आम्ही दरवर्षी जे आहे मित्रपरिवाराबरोबर आम्ही एक एक राज्य असं करून फिरत असतो.
शेतीच करावी असं का वाटलं?
शेती एक वडिलांकडून आमच्या आलं असेल किंवा काय, परंतु शेती ही शेतकऱ्यांनी अभ्यासपूर्वक शास्त्रशुद्ध केली तर नक्कीच शेतीमध्ये करिअर जे पाहिले होतं, आम्ही जे पाहिले ते खेडं, सामान्य गाव आणि त्याच्यानंतर सुरुवातीला राजुरी गावच्या विकासासाठी स्वर्गीय ग्रामनेते रामचंद्र पाटलांनी जी गावची गाव बैठक घालून दिली, त्या आधारे आमचे बंधू जिजाभाऊ आवटी सर यांनी गावातल्या वेगवेगळ्या संस्थांमध्ये वल्लभ शेठ बेनके साहेबांच्या मार्गदर्शनाखाली संस्थांचे कारभार कसे चालले पाहिजेत त्या दृष्टीने सहकार चांगला वाढवला. तदनंतरच्या काळामध्ये सर गेले, तिथून पुढची तर सगळी कहाणी सर आपण सगळेच आपण सर्वांनी डोळ्यांनी पाहिलेली आहे. गावामध्ये विकास कामं ही फार झाली आणि 1990चा गाव आणि 2020-24चा गाव याच्यामध्ये जमीन आसमानाचा फरक आहे.
तर तुमच्या गावामध्ये ग्रामपंचायत आहे, सोसायटी आहे, इतर काही संस्था आहेत, काही राजकारणाची आवड?
थोडीशी.
सहभाग?
अल्प प्रमाणात. शेती हा जो विभाग आहे हा माझ्याकडे असल्यामुळं शेतीतून जेवढा वेळ मिळेल तेवढं.
दिनक्रम कसा असतो?
सकाळी आपलं दिनचर्या आटोपली की शेतात जायचं. शेतात जी माणसं असतात, एक 8 वाजता 7:30 वाजता आमचं काम चालू होतं. 7:30 वाजता सकाळी माणसं 8 वाजता आली, त्यांना कामाला लावायचं. तिथून पुढे काय औषधाचं वगैरे काय प्लॅनिंग असेल ते, आणि काही बाहेर काही निविष्ट आणायचं असेल, काही खरेदी करायची असेल तर त्या निमित्ताने बाहेर जायचं. गावात काही कार्यक्रम असतील, तर त्या कार्यक्रमांना भेटी द्यायच्या, अशा प्रकारे.
शेती आतबट्ट्यात आहे, शेतीचा व्यवसाय परवडत नाही, अशा प्रकारची ओरड होते. ही वास्तवता आहे की प्रामाणिक शेतीमध्ये काम केलं तर शेती फायद्याची आहे?
प्रामाणिकपणे शेतीत काम केलं तर शेती नक्की फायद्याची आहे. फक्त साहेब एक आहे का शेतीला जोड सगळ्यात महत्त्वाची आहे ती निसर्गाची आहे. निसर्गाची जर जोड मिळाली तर शेती नक्कीच फायद्याची आहे आणि निसर्गाने जर धोका दिला तर शेती तोट्याची होऊन जाते.
आपण असं म्हणतो, बाप भीक मागू देईना आणि आई जीव घालेना, म्हणजे निसर्ग साथ देत नाही आणि सरकारकडनं काही मदत मिळत नाही. सरकारकडून शेतकऱ्यांसाठी काय अपेक्षा?
सरकारकडून शेतकऱ्यांसाठी अपेक्षा म्हणाल तर एक गोष्ट आहे की शासनाने कुठल्या नुकसान भरपाई द्याव्यात या या गोष्टीच्या मी पूर्ण विरोधात आहे. परंतु शासनाने पायाभूत सुविधा ज्या असतात त्या नक्कीच पुरवल्या पाहिजे शेतकऱ्यांना. मग त्याच्यामध्ये येतं समजा लाईटचा प्रश्न असेल साहेब, पाण्याचा प्रश्न असेल, तर ह्या शेतीसाठी आवश्यक बाबी आहेत आणि ह्या शेतकऱ्याला पुरवल्या पाहिजेत. मग पाण्याचा विषय असेल तर आज आपल्याकडे एवढी 5 धरणं आहेत, खूप मोठ्या प्रमाणात पाणी आहे, पण पाण्याची जी पूर्वापार आलेली जी वितरण व्यवस्था आहे तिच्यामध्ये नक्की बदल व्हावा असं मला वाटतं. तर तो करणं हे शासनाच्या हातात आहे. ही एक गोष्ट मला नाही, मदत नाही, वितरण व्यवस्थाच बदलायला पाहिजे साहेब.
मदत करायला पाहिजे.
आज पाटचारीनं कॅनॉलनं जे पाणी जातं त्याच्यामध्ये पाण्याचा फार मोठा अपव्यय होतो. ह्याच्यासाठी शासनाने जर धोरणं आखली आणि ही पाणी बंदिस्त पद्धतीने जर वापरली गेली शेतीसाठी म्हणा, औद्योगिक क्षेत्रासाठी म्हणा, तर हे या पाण्याचा जो होणारा साधारणपणे 30% 35% तोटा पाण्यामध्ये होतोय, पाणी वायाला जातंय, तर ते पाणी वायाला जाणार नाही, तो थेंबन थेंब आपल्याला वापरता येईल.
राजुरी परिसर पूर्वी दुष्काळी भाग म्हणून गणला जायचा, आता आपण पाहतोय सगळा भाग हिरवागार झालेला आहे. काय कोणाचं योगदान, तुम्ही काय सांगाल?
हा राजुरी गाव सुजलम सुफलम होण्यामध्ये सर्वात मोठा वाटा जो असेल तो आपले आदरणीय पवारसाहेब आणि त्यानंतर तालुक्याचे भाग्यविधाते आमदार स्वर्गीय बेनके साहेब, वल्लभशेठ बेनके साहेबांच्या दूरदृष्टीने, पवार साहेबांच्या दूरदृष्टीने तालुक्यामध्ये जी 5 धरणं झाली त्याच्यापैकी 2 धरणं ही आमच्या तालुक्याच्या उत्तर विभागातून पाणी वितरण होत आहे आणि त्याचा फायदा नक्कीच राजुरी गावासाठी, आजूबाजूच्या गावांसाठी खूप चांगल्या प्रकारे आम्हाला शेतकऱ्यांना त्याची साथ मिळत आहे.
आता देशामध्ये अनेक राजकीय पक्ष आहेत. आता जास्त पक्षांचे नाव मला पण माहीत नाही, कदाचित तुम्हाला पण माहीत नसतील, परंतु काँग्रेस आहे, शिवसेना आहे, भाजप आहे, राष्ट्रवादी 2 आहे, शिवसेना 2 आहे. केंद्रातला कुठला पक्ष आवडतो, कुठला नेता कामाचा वाटतो?
पक्ष म्हणा साहेब, तर आतापर्यंत जे काँग्रेस पक्षाने भारतामध्ये जी कामं केली ती नक्कीच उल्लेखनीय आहेत की ज्या वेळेला भारत स्वतंत्र झाला त्यावेळेला भारताकडे सुई बनवण्याची सुद्धा काही सोय नव्हती. ही सगळी औद्योगिक क्रांती आहे. ही औद्योगिक क्रांती जी झाली ही संपूर्णपणे काँग्रेस सरकारमध्ये झाली. अलीकडच्या 10 वर्षाच्या काळामध्ये तयार झालेल्या समजा कंपन्या असतील, कुठे धरणं असतील, तर ती मला फारशी ऐकिवात नाही आहेत. काय? तर काँग्रेस ही सरकार नक्कीच चांगलं होतं आणि भविष्यात सुद्धा काँग्रेसला जर देशाचं प्रतिनिधित्व करण्याची संधी मिळाली तर नक्कीच सुधारणा बऱ्याचशा होतील देशामध्ये.
तर काँग्रेस दोन आहेत, काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस.
राज्यामध्ये म्हणाल तर राष्ट्रवादी काँग्रेस आहे. राज्यामध्ये आम्ही नेहमीच आदरणीय पवारसाहेबांच्या सोबत राहिलेले आहोत. आमचं कुटुंब असेल, आमचं गाव असेल, जास्तीत जास्त पवारसाहेबांच्या साथीला असतं प्रत्येक इलेक्शनमध्ये. तर पवारसाहेब आहेत तोपर्यंत तर पवारसाहेबांना साथ द्यायचं, साथ सोडायचं आमच्याकडून होणार नाही.
आता आपण पाहतो लोकसभेची निवडणूक झाली, कशा पद्धतीने राजकारण झालं, वाढती महागाई, त्याचबरोबर शेतकऱ्यांकडे केंद्राचं दुर्लक्ष, याचा फटका भाजपला बसला. राष्ट्रवादी काँग्रेसची फाटाफूट झाली. अमोल कोल्हे मतदारसंघात फारसे फिरत नाही अशी ओरड व्हायची, परंतु तेच अमोल कोल्हे मताधिक्य घेऊन विजयी झाले. अमोल अतुलची जोडी होती, आता ती जोडी फुटलेली पाहायला मिळते काही अंशी. आता राष्ट्रवादी काँग्रेसची दोन शकलं झाली, काका पुतणे ते केव्हा एक होतील माहीत नाही. विद्यमान आमदार अतुल बेनके सध्या अजित पवारांच्या सोबत आहेत. विद्यमान आमदारांचं कामकाज समाधानकारक आहे का, तुम्हाला काय वाटतं?
हो, विद्यमान आमदारांचं आज जे आहे कामकाज ते नक्कीच समाधानकारक आहे. विद्यमान आमदारांनी जी भूमिका घेतली दादांच्या सोबत राहण्याची, तर ती प्रत्येक गोष्ट त्या काळानुरूप घडत असते आणि त्याप्रमाणे ह्या काळामध्ये आमदार साहेबांनी जी भूमिका घेतली ही नक्कीच चांगली आहे. तिच्यानं काय होणार आहे, तिच्यानं तालुक्याचा नक्कीच विकास होणार आहे, तालुका पुढे जाणार आहे.
लोकांचं म्हणणं असं आहे की ज्या पवार साहेबांनी तुमच्या वडिलांना 6 वेळा उमेदवारी दिली, 4 वेळा आमदार केलं, तुम्हाला 2019ला उमेदवारी दिली, तुमचा फॉर्म भरायला शरद पवार साहेब आले, मग या उतार वयामध्ये आमदार बेनके यांनी पवार साहेबांच्या सोबत राहायला हवं.
साहेब, एक सांगू का, अतुल बेनके साहेबांनी म्हणजे वल्लभ शेठ ज्या वेळेला थकले त्यावेळेला पहिली इलेक्शन लढले आणि ते त्या इलेक्शनमध्ये पराभवाला सामोरे गेले. तदनंतरच्या 2019च्या इलेक्शनमध्ये अतुल शेठ विजयी झाले. विजयी झाल्याच्या नंतर त्यांच्या नशिबी ही जी जगभर पोचलेली महामारी आहे ही नशिबी आली. नक्कीच कोरोना, आणि नक्कीच त्याचा परिणाम हा तालुक्यामध्ये काही ज्या गोष्टी त्यांनी योजल्या होत्या त्या पूर्णत्वास नेण्यासाठी अडथळा आला. त्यानंतर साहेब कोरोना जातोय कुठे नाही तर सरकारमधून पायउतार व्हावं लागलं. सरकारमधून पायउतार झाल्याच्या नंतर एक वर्ष असंच गेलं.
एक मिनिट थांबवतो. विद्यमान आमदार, अगोदरचं महाविकास आघाडी सरकार होतं, आता महायुतीचं सरकार आहे. दोन्ही सरकारमध्ये आमदार बेनके सत्तेमध्ये होतेच.
होते ना साहेब, होते. परंतु पहिली जी 2.5 वर्ष 2 वर्ष गेली ती कोरोनाशी लढा देण्यामध्ये गेली. विकास कामांना त्यावेळेला थोडंसं नाही म्हटलं तरी आपल्याला ते बाजूला ठेवावी लागली, संपूर्ण देशात ठेवावी लागली, राज्यात तालुक्यात हा विषय दूरचाच आहे. परंतु आमदार साहेबांनी नंतरच्या काळामध्ये अजितदादांबरोबर जाण्याचा जो निर्णय घेतला तो तालुक्याच्या दृष्टीने हिताचा होता असं मला वाटतं.
विद्यमान आमदार 2024च्या निवडणुकीच्या मनस्थितीत नाही असं म्हणत होते एक वर्षापूर्वी. आता ते निवडणूक लढतील नाही लढवतील माहीत नाही. सध्या अजित पवारांच्या सोबत आहेत. अजित पवारांच्या सोबत राहणं योग्य की पवार साहेबांच्या सोबत येणं योग्य?
हा, अगदी योग्य प्रश्न विचारला साहेब आपण. ह्याच्यामध्ये मी म्हणजे वैयक्तिक माझं मत असं सांगेल की आमदार साहेबांनी त्यांचं जे स्वतःचं काम आहे तालुक्यामध्ये ते काम नक्कीच उल्लेखनीय आहे विविध क्षेत्रामध्ये. त्याचबरोबर शेतकऱ्यांना पाण्याचं वाटप असेल त्याही क्षेत्रामध्ये त्यांचं काम उल्लेखनीय आहे. अतुल शेठ पवार साहेबांबरोबर जावोत, अजितदादांबरोबर जावोत, कुठल्याही याच्यामधून ते निवडणुकीला सामोरे जातील त्यावेळेला विजय हा अतुल शेठचाच आहे.
म्हणजे आमदार बेनके अजित पवारांच्या पक्षामधून जरी उभे राहिले तरी विजयी होतील?
नक्की होतील.
काय त्याची कारण?
त्याचे कारण असं आहे की अजितदादा किंवा राष्ट्रवादी पक्षाचं पाठबळ तर अतुल शेठला आहेच, परंतु आमदार अतुल शेठ बेनके यांनी जमवलेला जो आज परिवार आहे तालुक्यातला आणि त्यांनी केलेली जी कामं आहेत त्याच्या बळावरती ते निवडून येतील.
आता मला एक सांगा, विद्यमान आमदार तुम्ही असं म्हणताय कोणासोबत जाऊ न जाऊ तरी ते विजयी होतील. एक पवार साहेबांना मानणारा आपला तालुका आहे. जर ते पवार साहेबांच्या सोबत आले, पवार साहेबांनी त्यांना स्वीकारलं, पुन्हा विधानसभेची उमेदवारी दिली तर काय प्लस होईल, कसा फरक राहील?
साहेब, दुधात साखर होईल. पवार साहेबांच्या बरोबर आले तर जो कार्यकर्ता आज काम करतोय तो दोन पटीनं त्याला बळ येईल आणि अतुल शेठ म्हणजे कधी नाही एवढ्या मताधिक्याने विजय होतील, नाही एवढ्या मताधिक्याने.
आणि आता जे पवार साहेबांच्या सोबत कार्यकर्ते आहेत, आमदार बेनके अजित पवारांच्या सोबत गेल्यामुळे कार्यकर्ते दुखावलेले आहेत. हे दुखावलेले कार्यकर्ते आमदार बेनके यांचं काम करतील का?
करतील ना, नक्की करतील. पवार साहेबांनी जो आदेश दिलेला असेल तिथं पवार साहेबांचा कुठलाच कार्यकर्ता मागे पुढे पाहत नाही.
अमोल कोल्हे?
अमोल कोल्हेही साहेबांनी आदेश दिल्यानंतर अमोल कोल्हे अतुल शेठ बरोबरच काम करतील, त्यात काही शंका असण्याचं काही मला कारण वाटत नाही.
तुमचं राजुरी गाव खूप मोठं आहे, सगळ्याच राजकीय नेत्यांचे संबंध चांगले आहेत, प्रत्येकाकडनं कामं करून घेतात, मतं देताना सोयीनुसार प्लस मायनस होतं, परंतु विकास कामं करताना सगळ्या नेत्यांशी संबंध चांगले ठेवतात. हे सगळं जुळतं कसं, जमतं कसं?
साहेब, खरोखरीच मी सुरुवातीच्याच वेळेला तुम्हाला म्हटलं की स्वर्गीय रामचंद्र पाटील असतील, जिजाभाऊ विष्णू आवटी सर असतील, यांनी आमच्या गावाला एक वेगळी बैठक घालून दिलेली आहे आणि त्या बैठकीचा पूर्णपणे परिपाक जो आहे तो आज तुम्ही आता जो प्रश्न विचारला याच्यातून दिसतो. गावातला प्रत्येक नेता हा त्याच पद्धतीने इलेक्शनच्या त्या ठराविक दिवसापुरता, तासापुरता असतो तो, त्याच्यानंतर सगळे आम्ही एकमेकाशी संलग्नच असतो.
आता बेनके साहेब शरद पवारांसोबत येतील नाही येतील, पवार साहेब त्यांना घेतील नाही घेतील, हे काय आपण आज काही सांगू शकत नाही. सध्याची परिस्थिती विघ्नहरचे अध्यक्ष सत्यशील शेरकर पवार साहेबांच्या जवळ येताना दिसतात, ते सुद्धा आमदारकीसाठी इच्छुक आहेत. तुषार थोरात आहे, मोहित ढमाले आहे, एवढी सगळी इच्छुक मंडळी आहेत. जर सामना असा सरळ सरळ झाला, शरद सोनवणे, आशाताई बुचके, सत्यशील शेरकर, मोहित ढमाले, तुषार थोरात, माऊली खंडागळे, बाळासाहेब दांगट, हे सगळ्यांमध्ये उजवा उमेदवार कोण वाटतो?
अतुल बेनके.
तुम्ही बेनकेंच्या फारच प्रेमात पडलेले दिसतंय.
साहेब, मी पहिल्यापासून बेनके आणि शरद पवार यांचाच कार्यकर्ता आहे.
त्यांची चाहतीच आहे.
चाहते चाहते आहेत. ह्या फॅमिली बरोबर आमचे फार पूर्वीपासूनचे ऋणानुबंध आहेत आणि ते असतीलही.
विघ्नहर कारखाना सत्यशील शेरकर यांनी अतिशय स्वच्छपणे, प्रामाणिकपणे, पारदर्शकपणे चालवलेला आहे. ते सुद्धा आमदारकीसाठी इच्छुक आहेत.
हो, आहेत ना, आहेत. ही जी फाटाफूट झाली आणि मग युती आणि आघाडी, तर आघाडीच्या दृष्टीने मग चाचपणी करीत असताना पवार साहेबांनी तालुक्यामध्ये त्या पद्धतीने विचारही केलेला असेल. म्हणजे मी एक सामान्य कार्यकर्ता आहे, मी आपला ग्राउंडवरचा माणूस आहे, परंतु साहेबांनी त्या त्या पद्धतीनं त्यांची चाचपणी चालू असेल आणि त्या दृष्टीने मग काँग्रेसकडून किंवा शेरकर साहेब तुतारीकडून कुठल्याही प्रकारे ते निवडणूक लढू शकतात वरिष्ठ पातळीवर.
शेरकर आणि बेनके सामना झाला तर?
शेरकर आणि बेनके सामना झाला तरी बेनके उजवे राहतील.
शेरकर बॅकफुटवर कशामुळे?
नाही, काय होतं की तालुक्यामध्ये जी नाळ बांधली गेली विकास कामाच्या दृष्टीने ती बेनके साहेबांची फार मोठी आहे. तसं शेरकर साहेबांची कारखान्यासाठी आहे आणि बेनके साहेबांची तालुक्यातल्या प्रत्येक घटकाबरोबर आहे. हा तसं नाही म्हटलं तरी फरक आहेच.
माजी आमदार शरद सोनवणे 2014 ते 19 आमदार होते. त्यांनी फार मोठ्या प्रमाणात निधी आणला. आता 2024ला ते पुन्हा निवडणूक लढवणार आहेत. कुठला पक्ष सोबत असेल माहीत नाही, कदाचित अपक्ष सुद्धा निवडणूक लढवतील. सोनवणेंना भविष्यकाळ कसा असेल?
साहेब, त्या बाबतीमध्ये मी कोणतं भाष्य करू शकत नाही.
आशाताई बुचके?
ताईंच्या बाबतीत पण नाही करू शकत.
काय त्याचं कारण?
कारण असं नाही काही, परंतु ह्या
नको अडचणी द्यायला.
नाही, ह्या दोन्ही नेत्यांच्या जास्त संपर्कात मी नसतो, त्यांच्याबद्दलची फार
आपण ऐकतो, बातम्या पाहतो, पेपरला वाचतो.
नाही, वाचतो, पाहतो, ते तिथपर्यंत ठीक आहे, परंतु ते आपण त्याच्या बाबतीत काय स्टेटमेंट देणं इतकी पूर्ण त्यांच्याबद्दलची माहिती त्यातून मिळत नाही, किंवा कोणत्याही नेत्याच्या जेवढं जवळ असो आपण तेवढी त्याची अधिक माहिती असते. आपण आपल्या मनानं काही जोडून बोलणं उचित नाही.
राज्य सरकारचं कालावधी थोडा शिल्लक आहे. राज्य सरकारने शेतकऱ्यांसाठी कुठले निर्णय चांगले घ्यावेत जेणेकरून ते शेतकऱ्याच्या फायद्याचे ठरतील?
राज्य सरकारने निर्णय घ्यावेत. शेतकऱ्याला सुरुवातीला पहिली लाईटचा जो विषय आहे तो मार्गी लावावा. लाईट शेतकऱ्याला नक्कीच साहेब, दिवसा तुम्ही 8 तासची देता त्यांना ती 6 तास द्या, परंतु दिवसा द्या पूर्ण वेळ. म्हणजे पूर्ण वेळ याचा अर्थ असा की 6 असेल तर 6 वाजल्यापासून 6 तास तुम्ही 12 वाजेपर्यंत देणार आहे, तिथं ती लाईट कट न होता द्या. अशा पद्धतीनं दिवसा लाईट द्या. शेतकरी नक्की नियोजन करेल, त्या लाईटीचं चांगलं नियोजन करेल आणि चांगली शेती पिकवेल.
राष्ट्रवादी काँग्रेसची फाटाफूट झाली, शिवसेनेची फाटाफूट झाली, ह्या फाटाफुटीला, फोडाफोडीला कोण जबाबदार?
साहेब, आता ही फार पुढची गोष्ट आहे आणि माझ्यासारखा कार्यकर्ता त्याच्यावरती काही विश्लेषण नाही करू शकत.
काका पुतणी विभक्त झाले, काकाचं चुकलं का पुतण्याचं बरोबर?
<laughs> साहेबांच्या कुटुंबाविषयी बोलण्या इतका मी अजिबात नक्कीच मोठा नाही आहे, मी अजिबात त्याच्यावर काही बोलू शकत नाही.
भविष्यकाळात पुतण्या म्हणाला, काका माझं चुकलं, मला माफ करा, पवार साहेब त्यांना सोबत घेऊ शकतील का? सोबत घ्यायला हवं का?
हां, साहेब घेतील नाही घेतील तो भाग साहेबांचा आहे, परंतु एक सामान्य कार्यकर्ता आणि पवार साहेबांचा चाहता मी एवढं सांगेल का जर साहेब दादा तुमच्याकडे जर आले तर नक्की वाट चुकलेल्या आपल्या पिल्लाला आपण पंखाखाली घ्यावं, एवढी माझी नक्की प्रामाणिक मत असेल.
आपण नेहमी म्हणतो, सुबह को भुला शाम को लौटा उसे भुला नाही कहते. राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये पुढे काय होईल आपल्याला माहीत नाही, परंतु एक निश्चित आहे, काका पुतणी जरी विभक्त झाले असले तरी पवार साहेबांचं मन अतिशय ब्रॉड आहे. भविष्यकाळात ते काय निर्णय घेतील किंवा त्यांचा पुतण्या काय निर्णय घेतील आपल्याला माहीत नाही, परंतु सध्या शेतकरी विविध संकटांचा सामना करतोय. शेतकऱ्यांना सरकारने मदत करण्याची गरज आहे आणि हे सरकार मदत जर केली तर सरकारबद्दल शेतकऱ्यांना सहानुभूती निर्माण होईल. परंतु शेतकऱ्यांच्या पाठीशी जर सरकार राहिलं नाही तर हा शेतकरी पुन्हा लोकसभेसारखंच परिवर्तन केल्याशिवाय राहणार नाही. जुन्नरचे विद्यमान आमदार अतुल बेनके यांच्या प्रेमामध्ये आवटीदादा खूप असल्याचं समजतंय. कदाचित ते त्यांच्या पक्षाचे कार्यकर्ते असतील, असो, ते त्यांचं त्यांना लाभो. बेनके साहेब इकडे येतील, नाही येतील, पुढे काय काय होईल राजकारणातलं त्यांचं त्यांना माहिती. परंतु एक निश्चित आहे, विद्यमान आमदार यांच्याबद्दल सर्वसामान्य माणसाला एक आस्था आहे. कुठल्याही प्रकारे त्यांनी तालुक्यामध्ये फारसं राजकारण गावागावात केलं नाही. तालुक्याच्या पाणी वाटपाचं नियोजन चांगलं केलं. कोरोनाच्या काळात सुद्धा लोकांना मदत चांगली मिळवून दिली आणि एक सहानुभूती आमदार बेनके यांच्याबद्दल निश्चित आहे. विधानसभेची निवडणूक थोडासा अजून अवकाश आहे, तरी पण घोडं मैदान पुढ्यात आहे. पाहूया आगे क्या क्या होता है. दादा, आपण विघ्नहर टाइम्सशी बोललात, चर्चा केलीत, आपल्याला मनापासून धन्यवाद.
धन्यवाद सर.
प्रेक्षक हो, आपण कुठेही जाऊ नका, पाहत राहा फक्त VIGHNAHAR TIMES, शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. धन्यवाद.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.